जागतिक डास दिन 20 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवसामागील महत्त्व. 1897मध्ये डॉक्टर रोनाल्ड रॉस या ब्रिटिश डॉक्टराने मलेरिया हा रोग मादी ॲनाफिलिस डासामुळे पसरतो हे शोधून काढले. या महत्त्वपूर्ण शोधाच्या स्मरणार्थ 20 ऑगस्ट हा जागतिक डास दिन म्हणून पाळला जातो. उद्दिष्ट: डासामुळे होणाऱ्या रोगाविषयी जागरूकता वाढवणे, जसे की मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, झिका. डास नियंत्रणासाठी उपाय सुचवणे व आरोग्यविषयक साक्षरता वाढवणे. महत्त्वाचे संदेश: स्वच्छता राखणे आणि पाण्याची साठवण टाळणे. डास नियंत्रणासाठी जाळ्या, स्प्रे इत्यादींचा वापर करणे. वेळेवर वैद्यकीय सल्ला घेणे. हा दिवस म्हणजे डासामुळे होणाऱ्या धोक्याबद्दल जागरूक राहण्याची आणि त्याच्याविरुद्ध उपाययोजना करण्याची एक संधी आहे. डास चावणे आरोग्यासाठी हानिकारक आहे. डास प्रतिबंधक उपायांचे पालन करा, निरोगी जगा.